कोणत्याही कठीण कवचाच्या प्राण्याला एका विशिष्ट कालावधीनंतर, वेळेनंतर आपलं ते कठीण कवच फेकून द्यावं लागतं, सोडून द्यावंच लागतं. कारण त्याच्या शरीराची आकारमान वाढलेलं असतं, त्यामुळे त्या कठीण कवचात ते राहू शकत नाही, कारण ते कठीण कवच मोठं होत नाही. त्यामुळे त्याला ते कवच सोडून देऊन परत एकदा नवीन कवच धारण करावं लागतं आणि खेकड्यामध्ये ही प्रक्रिया सतत चालू असते. पण असा खेकडा कवच बदलताना तुम्हाला आढळत नाही, कारण शक्यतो अशा वेळेला असे खेकडे एखाद्या बिळाचा आश्रय घेतात आणि त्या बिळामध्येच आपलं जुनं कवच टाकून देऊन नवीन नरम असलेलं कवच धारण करतात. पण क्वचित निसर्गात असं खुल्यामध्ये खेकड्याचं कवच बदलताना, चेंज करताना आपल्याला पाहता येतं, तेव्हा निसर्गातील हा चमत्कार तुम्हा आम्हा सर्वांना आश्चर्यचकित करतो. कारण खेकड्याच्या बाबतीत त्याच्या हृदयपासून सर्वच्या सर्व अवयव तो जुन्या याच्यातून काढून नवीन याच्यात ट्रान्सफर करतो आणि हे ट्रान्सफर करतानाची त्याची जी पॉवर आहे, त्याची जी इच्छाशक्ती आहे आणि जी सायंटिफिक मेथड आहे ती तुम्हा आम्हा सर्वांना अक्षरशः आश्चर्यचकित करतेच. कधीतरी निसर्गात असं नवीन कवच धारण करून खऱ्या अर्थाने खेकड्याचा पुनर्जन्मच हा म्हणा.